नमस्कार मंडळी, मी kokani driver dipesh YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आलो आहे उल्हासनगरला, पराग गावडे याचं लग्न आहे उल्हासनगरला, तर तिकडे आलो आहे. सगळीजणं बघा इकडे आपली पब्लिक मंडळी आले सगळी पुण्या बिण्यावरून. हे पुण्याचे करवले आलेत, नाही टोकणे, करवले नाही टोकणे. तर इकडे फोटो शूटिंग चालू आहे गावड्यांचा. तर आपल्याला जायचं आहे उल्हासनगरला, कुठे थ्री स्टार हॉटेल आहे तिकडे जायचं आहे. हा उल्हासनगर स्टेशन. डायरेक्ट यायची व्हिडिओ काय केली नाही, डायरेक्ट स्किप केलं. तर मंडळी आले इकडे, आम्ही पहिले उतरलो स्टेशनवर, पाच मिनिटच लागले यायला. आणि इकडे हा असा हॉल आहे, इकडे असा हॉल आहे वरती, पहिल्या मजल्यावरती ना रे. इकडे परागच्या ह्याचा नवरा कसा घरी जायला आता. आम्ही आलो इकडे जरा फेरफटका मारायला, सगळी पब्लिक दाखवू आपण ना, सगळी पब्लिक दाखवू पहिली आपण, आणि नवऱ्याची भेट वगैरे घेऊ इकडे पहिलीच, नाहीतर नवरा नंतर बिझी झाला तर आपल्याला कुठे भेटायचं नाही नवरीसोबत, बरोबर की नाही? ओय कुठं वाजवत नाही ते, वाजवत नाही, वाजवा ढोलवाल्यांना वाजवायला सांगा जरा, बाजवा करायला सांगा, बाजा करायला सांगा जरा. नमस्कार.
मैं थोड़ा थोड़ा अच्छा है.
तर नवरा जाणार आहे त्या तिकडून स्टेजवरती. इकडे बाबू पण आलाय ना, नाच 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 नाच. तर नवरीची एंट्री. इकडे खाण्याचा पदार्थ इकडे आहेत, नाश्त्याला ठेवलेले आहेत मंचुरियन.
हे बघ, हे मंचुरियन मंचुरियन आणि काय अजून ते
तो तो डिशेस घेऊन ये ना मोठं.
कोण होता तुमच्यासोबत?
तर आम्ही इकडे नाश्ता करतोय. नाश्त्याला काय काय इकडे बघूया आपण पहिला. हे विपुल काय आहे ते? एक कटलेट आहे. आणि इकडे इसका नाम क्या है रे इसका? हे मशरूम आहे.
इकडे करड आले. आम्ही गेल्या वेळेला मस्त केलेलं माहिती आहे का करडचा कुणाच्या लग्नात असं आहे का? तर बघा पब्लिक निघाली लग्नाला.
एकदम असती असती.
अं, पाठीकडे बसली होती सगळी जण. तर आता जायचंय पुढे स्टेज वरती. तर नवरा निघाला आता, लग्नाची वेळ झालेली आहे आणि इकडे लग्न लागणार आहे बघा. नाही नंतर राहणार ते. हो
सोहा ते काय करतो अजून?
नवरीकडून. हो तुम्ही नवरीकडून, नवरीचे मामा काय? आम्ही एकदम असा अँगल पकडलाय मस्तपैकी याच्या बाजूला आणि इकडे लग्न लागतंय सगळी. उदा. नवरी आली ना अजून? आली का नवरी? कुठून घेतात नवरीला? हे हे काय स्वतः नारळ.
हो, माझ्या बायकोचं नाव घेतलं.
कोण कोण? हा हा सा- हम्म?
राईट राईट.
कोण? हा? मंगलम सावधान. नाही दिसत रे इथून. त्या समोर साईडला जायला पाहिजे. हा? सावधान.
रोशनी इतना नहीं आ रहा है, देखो.
पड़ेगा तो ले लेना भाई इसका भी. हा?
चलो चलो डन.
तर बघा इकडे जेवायला घेतलंय. जेवायला बरंच काही पदार्थ आहेत. तर इकडे सगळी पोरं हो. तर या साईडला पूर्ण जेवायचं हे केलं नाही, मागच्या साईडला विपुलनी पण जेवायला घेतलं नाही.
हो, मी पण घेतला, भरपूर घेतला.
पद्धतशीर घेतलेला हो मी असा. अं, तर पब्लिक जेवायला पण खूप गर्दी झाली आहे या साईडला.
आणि इकडे फणसाच्या पण भाजी ठेवली आहे.
कुठं फणसाची भाजी आहे? हे काय होत आहे की नाही? होत आहे की नाही? हे शेवडे बघितलंस का? हे चांगलं आहे काय? हे चांगलं आहे काय?
तो विचारताय बघ.
हे अरे हे खांबे काय करतात मध्ये? हे नवरी दमली आता तुमच्या. हे नवरी दमले, हे नवरी दमले आता.
फोटो काढायला घ्या पटापट.
तुम्ही लाईन नंतर लावा तुम्ही.
आम्हाला फोटो काढायला
नाही.
तरी भेटेल की नाही?
अजून एवढी लाईन आहे. हा,
आपला नंबर आहे.
अजून एवढी खूप लाईन आहे.
हे किती भरले हो? किती भरले? किती?
एक लाख रुपये आणि चार लाख रुपये, टोटल पाच लाख रुपये.
पाच लाख आहे.
पाच लाख रुपये.
चेक भरपूर आहेत सगळ्यांचे, सगळ्यांचे जमा करून आणले हो काय? तर चला आमची लाईन आहे इकडे बाबा. ही पोरगी बघितली हो कुठची? गावड्यांची. हा.
ए चल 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 विशाल चल.
हा चला.
आले.
हा हो हो मी चालू केलाय. हो हे आता माझा, हे आता माझा.
थांबा थांबा. हो
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे.
हा माहिती आहे माहिती आहे. आता कोणाकडे?
तिचाच बर्थडे, मी आलो लग्नावरून डायरेक्ट आणि मम्मीसला गिफ्ट आणलाय. Happy birthday.
Thank you.
हा तर घरी पोचलोय मस्तपैकी. हा खूप दमलो, दिवस गेला आमचा लग्नामध्ये. तर घरी पोचलोय मस्तपैकी. आणि सिटू काय दाखवते बांगड्या. तर आज बर्थडे आहे, बघूया काय स्पेशल काय आहे मग आपल्या बर्थडेला, काय बनवलं.
स्पेशल जो कमवतो तो देणार, आम्ही घरी बसलो ना त्याच्यामुळे आमच्याकडे काय
अरे काय हे? हे काय स्पेशल काय तरी जेवण बिवण असेल की नाही? काय संकष्ट आहे मग काय आज आलं मा काय बोलताय तो डायलॉग काय आहे तो एक?
स्पेशल काय नाही, संकष्टी. माहित नाही.
तर चला रात्री बघूया काय असला तर स्पेशल वगैरे काय ठरवलं नसला तर. नाही सिटू, तू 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 काय ठरवलंय स्पेशल मम्मीच्या बर्थडेला काय करायचं
तुम्ही आम्हाला सरप्राईज द्यायला पाहिजे.
केक आणायचा.
आणि
आणि काय मला गिफ्ट काय देणार?
गिफ्ट काय देणार आहेस मम्मीसला?
तुला
हं?
तुझ्याकडे पैसे आहेत मग तू गिफ्ट काय देणार आहेस?
अं, काय स्पेशल काय मम्मीसला गिफ्ट आहे तुझ्याकडचा?
काय साडी घेणार, ड्रेस घेणार,
हं?
कॅडबरी.
कॅडबरी देणार? स्पेशल शीटकडून कॅडबरी भेटणार आहे.
अं, बघता बघता रात्र झाले आणि आता जायचं आपल्याला केक आणायला. शिटू पण मस्त तयार झाले बघा, कपडे वगैरे नवीन घेतलेले ते आता घालून नाही.
बाबा काय हिरोईन मेकअप बिकअप काय केलं नाही आणि काय. चला केक आणायला जाऊया. तर बघा स्टेशनला आलोय. युट्यूबची युट्यूब करून केक आहे. इथे बाजूला तिकीट काउंटर आहे आणि इथे एक युट्यूब करून केक शॉपी आहे, तिकडे आलोय केक न्यायला. तर इकडे केकला पण खूप लाईन लागले. Buy buy one get one free आहे इकडे आणि चारशे रुपये आहे एक केक. हाफ के जीचा केक आहे आणि बाय वन गेट वन आहे. दोन केक घेतलेत बघा इकडून,
पप्पा पप्पा मला छोटा वाला घे ना.
हे दोन केक घेतलेत. दाखवत आहे का? हा एक आहे आणि हा एक आहे. दोन केक घेतलेत, बाय वन गेट वन आहे.
मला छोटा
कोणाला घ्यायचे असतील नेरूलमध्ये तर इकडे या. तर बघा डायरेक्ट आलोय घरामध्ये आणि इकडे बर्थडे गर्ल आहे ते तयार होते. बर्थडे गर्ल निघाले आणि ही याशू आले, याशवी याशवी आले, याशवी बऱ्याच दिवसांनी याशवी आली, याशवी.
हॉलमध्ये हॉलमध्ये हे लावतो.
आणि इकडे आणि ही आली ही स्वरा.
Birthday song.
बऱ्याच दिवसांनी आले स्वरा आणि याशवी बाबा नाचायला. बट कुठच्या
हे बघ कुठला गाणं लावायचा, कुठला गाणं लावायचा पहिला बोलले ना पहिलाच तुला आवडेल.
ते तुम्हाला माहिती बाबा. गाणी बिणी आज तुम्ही लावणार ना.
आज बर्थडे आहे मेन माणसाचा, भावाचा.
बर्थडे आहे बायकोचा, बायकोचा.
हा भावाचा नाही बर्थडे.
केक कापायची वेळ झालेली आहे आणि इकडे हा एक केक आहे आणि हा एक केक आहे. इकडे मॅडम केक कापणार आहे आता.
Start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
काकी
happy birthday to you, bar bar. लवकरच मोठे कलाकार होणार आहे.
हो.
हम्म?
मला दिलेला गिफ्ट बघते.
तर स्वराने बघा इकडे गिफ्ट आणलं नाही, काय आणलं नाही, बघूया आपण खोलून.
तिने स्वतः हाताने बनवलेलं गिफ्ट आहे.
इथून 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 त्या साईडून.
तर हाताने बनवलेलं आहे स्वरान गिफ्ट.
मस्त एकदम, खूप छान आहे.
हे एकविरेला गेलेलो तेव्हाचा फोटो आहे.
आणि हे रामबाग पार्क.
आम्ही रामबाग मध्ये गेलेलो तेव्हाचा फोटो आहे. हाताने लिहून वगैरे आणलं नाही सगळं बघा.
आणि आणि इथे लिहिलं हॅपी बर्थडे खडूस.
हा, हॅपी बर्थडे खडूस.
हो, खडूस लिहिलं नाही बघा, हॅपी बर्थडे खडूस.
बापरे, हॅपी बर्थडे खडूस लिहिलं नाही.
हे?
हा हा.
पण पण हे मी लिहिलेलं आहे.
हं?
चल चल राहू दे, मी
आणि
आणि इकडे
दिलं.
इकडे
बांगड्या आणल्या आहेत मस्त पैकी डायमंड वाल्या.
आणि ह्या डायमंडच्या बांगड्या माझ्या पैशाने मी कमवलेल्या पैसे.
आता मी या घालून बघते.
ते तिकडे कमवलेस ते ना नाटकामध्ये.
हा, पहिल्या कमाईचे तिने माझ्यासाठी गिफ्ट
हो.
हा, पहिला कमाईचे.
घेतलं नाही बघूया.
हम्म.
छान आहे, मला आवडला गिफ्ट.
हे बघा इकडे काय आहे, व्हेज क्रिस्पी ना.
व्हेज क्रिस्पी आहे.
तर पहिला आयटम आला व्हेज क्रिस्पी. आणि हा पिलू थांब. हम्म, ठीक आहे घे. तर बघा मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि इकडे फोटो शूटिंगसाठी आहे मस्तपैकी. तर इकडे फोटो वगैरे काढतो, त्याच्यानंतर जातो घरी. तर रोहनला पार्सल घेतलेले आहे इकडे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर.
Bye bye.